जगलबेट पंचायत क्षेत्रातील दुर्गी गावात यंदाच्या पावसाळ्यात पिण्याच्या पाण्याची तीव्र समस्या निर्माण झाली आहे. पाण्यासाठी गावातील महिलांना प्रचंड संघर्ष करावा लागत असून अनेकदा नाल्यातील अस्वच्छ पाण्यावरही अवलंबून राहण्याची वेळ आली आहे. दुर्गीत जलजीवन जल मिशन योजनेअंतर्गत नवा बोर करून पाणीपुरवठा सुरू करण्यात आला होता. मात्र पंपात बिघाड होऊन पंपच बोरमध्ये पडल्याने बोर निकामी झाले आहे. त्यामुळे गावात पुन्हा जुन्या बोरवर अवलंबून राहावे लागत आहे. सध्या सुरू असलेल्या जुन्या बोरमधून दहा घागरी देखील पाणी भरत नाही. त्यामुळे गावकऱ्यांची गैरसोय अधिकच वाढली असून महिलांना पाण्यासाठी लांबवर जावे लागत आहे. पाणी टंचाई लक्षात घेऊन ग्रामपंचायतीमार्फत नवीन बोर मारण्यात आला होता. मात्र तोही कोरडा निघाल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त केली आहे. या परिस्थितीबाबत विचारले असता पंचायत अधिकाऱ्यांनी जवळच्या विहिरीतून पाणीपुरवठा करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. तोपर्यंत गावाला टँकरमार्फत पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासनही देण्यात आले.
ही झाली तर
खड्ड्यातलं पाणी खावा, होयाचं खावा म्हणून सांगतात अर्ध
सीप पडली आमच्या.
मग ते मग पोरा
ही बारकी बारकी पोरं आहेत, शाळेत
विचारायला.
बाळांना शीक कमी आलं तर डॉक्टर चालू होतं.
पाणी नाही, गावात पाणी नाही. शाळा मग बंद पडून दे, शाळा बंद पडली की मग येऊन जाणे सगळं तुम्ही बघा मग.
खड्ड्यातलं पाणी खावा म्हणजे खड्ड्यातलं पाणी खाऊन जगतं
ते मागच्या मी मागितलं सांगितलं, मी जून महिन्यात सांगितलं पाणी चालू करा म्हणून सांगितलं. बावी आता जाय सांगितलं, बावीला जाऊन आणा जाऊन, कुठल्या बावीला जाऊन पाणी आणा जाऊन सांगितलं. मग तिथल्या जाऊन त्यांनी पाणी आणून त्यांनी शाळेतल्या पोरांना काहीतरी आजारी पण पडला तर तुम्ही जबाबदारी घेणार.
आणि दोन मोठे दिले आणि नको तिकडे मुलखात पाणी दिलं आणि आम्हाला आता नाही करून ठेवलं आणि कोणी येईन आता
जाऊन सांगते तर कशा घेऊन जावा बावीत म्हणून सांगते.
एक मोटर पुरती तीन गावाना.
मग बावीतला पाणी आणून त्यांनी किती दिवस माणूस
आणि आता आम्हाला शेतातलं काम झालं तवा नव्हतं तवा अण्णा दहा खेपा येता चांग इकडं पाणी द्या तिकडे पाणी द्या.
नो प्रेशर ना. बोल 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 तू.
आणि आता अण्णा येऊन इकडे बघितला.
नाव बी एकल्याचं नको, सगळ्यांचं म्हणा, सगळ्यांचं म्हणा.
मग
आणि कोसळ्याचा ते बी काय प्रॉब्लेम नाकून आणा.
आणि इथं लोकांची भांडणं बी व्हायला लागली भरपूर पाण्यामुळे पाण्यामुळे इथं मारामारी व्हायला पाण्यामुळे.
आणि लोकांची इथे भांडणं होऊन सगळं उगीच आलेलं आहे.
पाणी काय अजिबात पाणी इथं पुरणा झालंय. त्याच्यामुळे लवकरात लवकर जरा लक्ष द्या.
ते जैनचं चालू केलेल्या दिवशी नाही, तिचा पाईप तुटून ते दिवशी जेसीबी लावून पाईप तोडून टाकून गेले, ते परत आणि आले नाही ते.
आठ महिन्यात तीन क्या घेऊन आली.
आणि असं झालं बघा. आणि वोट पाण्याचा आता आमचा सण हा प्रॉब्लेम आमचा सगळं त्या या पंचानाचा सगळं शिवलगीन आमचा जनावरांचं आणि पाण्याचा ठेंबा नाही, माणसांची उगीच मारामारी व्हायला लागली बघा.